सॉरी यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या एक मिनिट, थोडंसं कधी कधी लय सत होते, झूम झालं की जास्त होतंय, झालं की कमी होतंय. स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. आजची तासिका ही आपली आकृत्या उपघटक दोन पॉईंट दोन आकृत्या, त्यामध्ये वर्गीकरण, तर त्यामध्ये आपल्याला काय आहे पहा, काही सूचना दिलेल्या आहेत. काय दिलेल्या आहेत सूचना? थोडंसं झूम मी थोडं हे करतो. प्रश्नात दिलेल्या चार आकृत्यापैकी तीन आकृत्यात साम्य व सुसंगती आढळते म्हणून ते एका गटात मोडतात, पण एक आकृती विसंगत असते. दुसरी सूचना काय? आकृत्यामधील साम्य व सुसंगती शोधताना आकृत्यांचा आकार, आतील भाग, घटवीत, प्रतिघटवीत, फिरणे, रेषा, बिंदू, चिन्हे यांची संख्या, स्थान, दिशा, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिबिंब या बाबींचा विचार करणे गरजेचे आहे. मग प्रश्न क्रमांक एक ते पंधरा साठी काही सूचना येतात. काय सूचना आहे? पुढील गटात न बसणाऱ्या आकृती शोधा. म्हणजे याचा अर्थ चार आकृत्या दिलेल्या आहेत, त्यापैकी तीन आकृत्यामध्ये साम्य आहे, एक आकृती ही काय आहे? विसंगत आहे, वेगळी आहे. चला, उपाले धुमाळे झारखंडमध्ये काय बातमी टाकलास कुठली? तर पहा प्रश्न क्रमांक एक काय दिलाय. प्रश्न क्रमांक एक, या ठिकाणी त्रिकोण आहे, त्रिकोणात त्रिकोण आणि त्याच्यामध्ये अधिक, त्रिकोण त्रिकोणात त्रिकोण अधिक. तिसरी आकृती आहे त्रिकोण, त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे अधिक. चौथी आहे त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे आणि त्याच्यामध्ये बाण आहे. मग पहा सगळ्या आकृत्या सारख्याच आहेत, मधी चिन्ह इथं अधिक आहे, इथं अधिक आहे, इथं अधिक आहे, ह्या तिन्हीमध्ये साम्य आहे. आणि पर्याय क्रमांक चार मध्ये काय आहे हो, वेगळा आहे. म्हणून उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. अथर्व, सूर्यवंशी, लोकरे, पाटील, दडस, महाजन, अत्तार, लावण्य, नंदन. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन मध्ये काय दिलेला आहे पहा. अगोदर एक चौकोन आहे, चौकोनामध्ये एक चौकोन आहे आणि त्याच्यामध्ये एक फुल्ली आहे. इथं चौकोन आहे, सगळे चारही चौकोन आहे, त्या चौकोनामध्ये चौकोनच आहे. चौकोनाच्या चारही कोपऱ्यावर वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये अधिकचं चिन्ह आहे, आहे हे चारही सारखं आहे. मग चौकोनामध्ये जो चौकोन आहे त्याच्यामध्ये इथं एक गुणिले चिन्ह आहे, तीन नंबरमध्ये गुणिले चिन्ह आहे, चार नंबरमध्ये गुणिले चिन्ह आहे आणि दोन नंबरमध्ये काय दिले, गुणिलेचं चिन्ह दिले आणि पुन्हा अधिकचं चिन्ह दिले. म्हणजे या ठिकाणी वेगळी आकृती कोणती आहे तर ही दोन नंबरची आकृती वेगळी आहे. बाकी आकृत्या कशा आहेत, बाकी आकृत्यामध्ये साम्य आहे. म्हणजे उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन. आलं? चला त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन काय आहे? प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन काय आहे पहा. काय आडव्या रेषा आहेत, काय उभ्या किंवा तिरप्या रेषा आहेत. मग इथं आडव्या दोन आहेत तर तिरप्या रेषा दोन आहेत, आडव्या तीन आहेत, तिरप्या तीन आहेत, आडव्या एक दोन तीन चार आहेत, तिरप्या किती रेषा येतात, तीन आहेत. इथं आडव्या एक दोन तीन चार आहेत, तिरप्या एक दोन तीन चार आहेत. म्हणजे इथं दोन रेषा अशा असल्या तर दोन दोन रेषा उभ्या आहेत, दोन आडव्या आहेत. म्हणजे आडव्या जेवढ्या रेषा आहेत तेवढ्याच उभ्या किंवा तिरप्या रेषा येतात. ह्याच्यामध्ये तीन आडव्या तीन तिरकस, इथं चार आडव्या चार तिरप्या, पण या ठिकाणी चार आडव्या आणि तिरकस किंवा उभ्या जे रेषा येतात तीन आहेत. म्हणजे हे दोन्हीही प्रकारच्या रेषा सारख्या आहेत. इथं कसं आहे, आडव्या रेषा चार आहेत आणि उभ्या रेषा तीन आहेत, म्हणजे ही वेगळी आकृती आहे. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक चार. काय दिलाय प्रश्न क्रमांक चार पहा. षटकोन आहे, एक दोन तीन चार पाच सहा, किती कोन आहेत ह्याला? सहा. त्याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच, म्हणजे बाहेर सहा कोणाची आकृती आहे आणि मध्ये किती? पाच कोणाची आकृती आहे. बाहेर इथं काय आहे? तीन कोणाचं त्रिकोण आहे, मध्ये त्रिकोणाचं आहे. बाहेरची आकृती चार कोणाची आहे, मधली चार कोणाची आहे. बाहेरची आकृती वर्तुळ आहे, मधली वर्तुळ आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक सोडून पर्याय क्रमांक दोन, तीन आणि चार बाहेरची आणि आतली आकृती सारखी आहे, पण पर्याय क्रमांक एक मध्ये बाहेरची आणि आतली आकृती सारखी नाही. बाहेर षटकोन आहे आणि मध्ये पंचकोन आहे. म्हणून उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. दडस, लोकरे, अत्तार, कांबळे, खांडेकर, सूर्यवंशी, पांडव, महाजन, अथर्व, वारद, लावण्य, घाटगे, सोनटक्के, बावणे, आहिरे, मोरे, जाटे, सूर्यवंशी, तोर, महाजन, काटकर, बिल्लारी, जाधव, जान्हवी, हर्षदा, समीक्षा. चला, लावण्या. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न प्रश्न क्रमांक पाच. पाच पाहिल्या पाहिल्या आपल्या लक्षात येते ही आकृती काय, ही बंद आहे का आकृती? नाही, आकृती बंद नाही, इथून उघडी आहे. ही आकृती इथून उघडी आहे, ही आकृती इथून उघडी आहे. पर्याय क्रमांक तीन मधील आकृती ही काय आहे? बंद आकृती आहे. बाकीच्या पर्याय एक, पर्याय दोन आणि पर्याय चार ह्या बंद आकृत्या नाहीत. पर्याय क्रमांक तीन ही बंद आकृती आहे, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. लुमेश, पडघन, श्रीयोग, वारत, दिगोळे, मलपुरे, हर्षदा, देवकर, महाडिक, अत्तार, आहिरे, कोळी, लोकरे, होनमाने. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. पंधरा प्रश्न घ्यायचेत आपल्याला. प्रश्न क्रमांक सहा का आहे? प्रश्न क्रमांक सहा ही आकृती आहे, काही भाग रंगवलेला, या आकृतीमध्ये पण रंगवला, या आकृतीत रंगवला, या आकृतीत रंगवलाय. पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतं याचं उत्तर. प्रश्न क्रमांक सहाचं उत्तर पाहिल्या पाहिल्या तुमच्या लक्षात येतं. काय केलंय, ही जी आकृती आहे तिचा अर्धा भाग रंगवलाय. अर्धा भाग काय आहे? कोरा आहे, रंगवलेला नाही. या ठिकाणी या आकृतीचे चार भाग केले, एक दोन तीन चार, चार भागापैकी दोन भाग रंगवलेत, म्हणजे याचा सुद्धा अर्धा भाग रंगवलेला आहे, याचा सुद्धा काय आहे, अर्धा भाग रंगवलेला आहे. याचे दोन भाग केलेत अशी रेष मारून, आणि अर्धा भाग रंगवला, अर्धा कोरा आहे. आणि याचे चार भाग केलेत, एक दोन तीन चार, चार भागापैकी तीन भाग रंगवले आणि एक भाग रंगवलेला नाही, म्हणजे हा अर्ध्यापेक्षा जास्त भाग रंगवला आहे. हे तिन्ही आकृत्या अर्ध्या अर्ध्या रंगवलेत आणि हे अर्ध्यापेक्षा जास्त रंगवलेली आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. लावण्य राजपूत, पर्याय तीन कसं काढलं? सर तुम्ही माझं नाव का घेना झाला व मी बरोबर उत्तर देते तरी पण चला. गीना झाला, घेऊ घेऊ निंबाळकर घेऊ, घाई करू नका. चला, सर्वांचे नाव घेणं शक्य नाही. प्रश्न क्रमांक सात का आहे? प्रश्न क्रमांक सात पहा, खूप सोप्या सोप्या आकृत्या येतात, पाहिल्या पाहिल्या याचं उत्तर लक्षात येते आपल्याला. प्रश्न क्रमांक सात काय आहे? एक उभी रेषा आहे, एक आडवी रेषा आहे, चारही पर्यायामध्ये तशीच आहे. मग इकडं बाण आहे, इकडं बाण आहे, या बाणाच्या इथं काय चौकोन आहे आणि इथं बाणाच्या खाली असं व्ही आकाराचं हे आहे. मग इथं काय हो का, इथं चौकोन आहे, हे बाण आहे, दोन्हीकडे बी बाण आहे, बाण आहे, इथं गोल वर्तुळ आहे, इथं व्ही आकाराचं हे आहे, इथं वर्तुळ आहे, हे आहे. पण इथं वर्तुळाच्या ठिकाणी इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे आणि इथं पर्याय एक मध्ये काय दिले, चौकोन दिले. म्हणजे सातव्याचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. सॉरी, हा इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे, बरोबर आहे. आणि इथं काय आहे, चौकोन आहे. म्हणून उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. आलं लक्षात? ज्यांचं ज्यांचं पर्याय क्रमांक एक हे आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
प्रश्न क्रमांक आठ. प्रश्न क्रमांक आठ काय आहे? वर्तुळामध्ये वर्तुळ, वर्तुळात वर्तुळ, वर्तुळात वर्तुळ, चौकोनात चौकोन, त्याच्यात चौकोन, त्रिकोणात त्रिकोण, त्रिकोण. पण इथं हे काय दिले? पर्याय एक, पर्याय दोन आणि पर्याय तीन. तीन तीन आकृत्या आहेत, पण तिन्ही बी आकृत्या सारख्या आहेत. पर्याय चार मध्ये काय आहे? चौकोन, चौकोनात चौकोन आणि त्याच्यामध्ये वर्तुळ. तीन आकृत्या आहेत पण दोन सारखे आहेत, एक वेगळी आहे. मग बाकीच्या ह्याच्यामध्ये तिन्ही आकृत्या सारख्या आहेत आणि चार मध्ये वेगळी आहे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं? चला, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक सर्वांनी जर केलं तर चांगलं राहील, है का नाही? सकाळपासून ही पाचवी तासिका आहे. सकाळी पाच वीसला आठवी स्कॉलरशिप एन एम एम एस ची तासिका असते. सहा वाजता आपली तासिका असते. सात वाजता परत बुद्धिमत्तेची तासिका असते. सकाळी तीन आणि आता सात ते साडेसात मराठी, साडेसात ते आठ बुद्धिमत्ता. ही पाचवी तासिका आहे, बरोबर आहे. एवढं घसा कोरडा करेपर्यंत आरडून सुद्धा तुम्ही साधं त्या मोबाईलच्या तिथं असं लाईकला टच करू शकत नाही, कारण तुम्हाला वाटतंय तिथं जर टच केलो तर कुठं ते मोबाईल करंट मारतं का काय की आपल्याला, अशी भीती वाटते तुम्हाला, है का नाही? बघा बरं एकदा काय करंट मारते का काय करते, त्या लाईकला टच करून बघा. नवीन असाल सबस्क्राईबला टच करून बघा, है का नाही? चला प्रश्न क्रमांक नऊ. त्रिकोण आहे, त्रिकोणामध्ये एक रेषा आहे, चौकोनात एक रेषा आहे, तिसरा आहे, वर्तुळात एक रेषा आहे, पंचकोनामध्ये एक रेषा आहे. पर्याय क्रमांक चार. पाहिल्या पाहिल्या लक्षात येतं या रेषेमुळं दोन त्रिकोण तयार झाले. त्रिकोण होता, या रेषेमुळं दोन त्रिकोण तयार झाले किंवा याच्या अर्धे अर्धे समान भाग झाले. या ठिकाणी या रेषेमुळे ह्याचे या चौकोनाचे दोन त्रिकोण तयार झाले, म्हणजे अर्धा भाग अर्धे अर्धे दोन समान भाग झाले या रेषेमुळं. या वर्तुळातील या रेषेमुळं वर्तुळाचे दोन समान भाग झाले. पण या पंचकोनात ही जी रेष मारली याच्यामुळे याचे दोन समान भाग झाले नाहीत. ही उभी अशी रेष मारली असती तर दोन समान भाग झाले असते. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. एकदम सोप्या सोप्या आकृत्या आहेत, अवघड काहीच नाही. मायच्यान एवढ्या सोप्या आकृत्या किती सोप्या आहेत.
हे की नाही? चला, निंबाळकर कुठे गेला? माझं नाव घेना गेला म्हणत होता. चला, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. आबा बाबा बाबा, किती सोपा प्रश्न आहे बघा. वर्तुळ आहे, त्याच्या खाली दोन बाण आहेत. वर्तुळ दोन बाण, वर्तुळ दोन बाण आणि वर्तुळ एक बाण. मग काय याच्यामध्ये काय अवघड आकृती आहे हो? काहीच नाही. प्रश्न क्रमांक दहाचं उत्तर काय येते? तीन येते. इथं हे दोन बाण आहेत, इथं दोन बाण आहेत, इथं दोन बाण आहेत आणि इथं एकच बाण आहे, म्हणून वेगळी कोणती झाली? ही एक बाणवाली झाली. हे आपण असं मुलाचं चित्र काढतो बघा. हे दोन हात, हे दोन पाय, हे दोन हात दोन पाय, दोन हात दोन पाय. मग ह्याला इथं दोन हातच दिले, पायच दिले नाही त्याचे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं? चला, दत्तापुरे, अत्तार, मोरे, पूजा, मयुरेश, वरद, सोहम, जुनघरे, महाडिक, तनुश्री, नलावडे, लावण्य राजपूत, लावण्या कस्तुरे, बिल्लारी, लोकरे, काळोन वस्ती नाव टाकत चला. प्रश्न क्रमांक अकरा. प्रश्न क्रमांक अकरा काय आहे? सोपे प्रश्न आहेत एकदम. प्रश्न क्रमांक अकरा मध्ये दोन वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये दोन आडव्या रेषा, दोन उभ्या रेषा. पर्याय दोन मध्ये दोन आडव्या रेषा आणि तीन उभ्या रेषा. बघा इथं आडव्या जेवढ्या आहेत तेवढ्याच उभ्या आहेत. पर्याय तीन मध्ये आडव्या तीन, उभ्या तीन. पर्याय चार मध्ये आडव्या चार, उभ्या चार. म्हणजे पर्याय एक, पर्याय तीन आणि पर्याय चार मध्ये आडव्या जेवढ्या रेषा येतात तेवढ्याच उभ्या रेषा येतात. आणि पर्याय क्रमांक दोन मध्ये उभ्या रेषा तीन आहेत आणि आडव्या रेषा दोन आहेत. म्हणजे हे बराबर आहे का हो? नाही. इथं ब-, इकडं उभ्या जेवढ्या तेवढ्याच आडव्या, उभ्या जेवढ्या तेवढ्याच आडव्या, इथंही उभ्या जेवढ्या तेवढ्याच आडव्या. पण पर्याय क्रमांक दोन मध्ये उभ्या रेषा तीन आहेत, आडव्या रेषा दोन आहेत. ये इंसाफ हुआ क्या? नहीं, ये ना इंसाफी है, बराबर नहीं है ये, है की नाही? म्हणून त्याला आपण वेगळं ठरवू. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं? प्रश्न क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक बारा काय म्हणतंय? वर्तुळ, वर्तुळात त्रिकोण, त्रिकोणात चौकोन, त्याच्यानंतर चौकोन, त्रिकोण आणि वर्तुळ, वर्तुळ, त्रिकोण आणि वर्तुळ. चार मध्ये त्रिकोण, वर्तुळ, त्रिकोण. आता पहा, पर्याय एक मध्ये काय दिले? वर्तुळ दिले, त्याच्यामध्ये त्रिकोण आणि चौकोन तिन्ही आकृत्या वेगळ्या येतात. पर्याय दोन मध्ये चौकोन, त्रिकोण आणि वर्तुळ या तिन्ही आकृत्या काय येतात? वेगळ्या येतात. पर्याय तीन मध्ये पर्याय तीन मध्ये वर्तुळ, त्रिकोण आणि वर्तुळ आहे, म्हणजे वर्तुळात वर्तुळ, पुन्हा दोन डबल वर्तुळ आले. आणि पर्याय चार मध्ये त्रिकोण, वर्तुळ, त्रिकोण, म्हणजे इथं काय केलेलं आहे माहित आहे का? त्रिकोण ही आकृती दोनदा आली इथं, त्रिकोण, चौकोन आणि वर्तुळ तीन मध्ये सुद्धा वर्तुळ दोनदा आले. तर आपल्याला इथं जर पाहायचं असेल तर इथं काय येते तुम्हाला सांगतो मी. इथं वर्तुळात वर्तुळ आहे, त्रिकोणामध्ये त्रिकोण आहे, ते चालणार नाही. इथं हा त्रिकोण जे आहे या बाहेरच्या आकृतीला टच झालेला आहे. हा त्रिकोण बाहेरच्या आकृतीला काय झालेला आहे? टच झालेला आहे. इथं हा त्रिकोण या वर्तुळाला टच झालेला आहे, हे वर्तुळ या त्रिकोणाला टच झाले. पण इथं पर्याय दोन मध्ये ही जी मधली त्रिकोणाची आकृती आहे या चौकोनाला कुठे टच झाले का? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. बाराव्याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. चला प्रश्न क्रमांक तेरा. प्रश्न क्रमांक तेरा काय आहे? एक स्वास्तिक आहे. पर्याय एक मध्ये व्यवस्थित स्वास्तिक आहे. पर्याय दोन मध्ये या स्वास्तिकला जर असं फिरवलं तर ही रेष ह्या पहिल्या आकृतीसारखं केलं तर होतंय का? पहिल्या आकृतीसारखं असं उभं फिरवून जर केलं तर होतंय पहिल्या आकृतीसारखं. चार नंबरच्या आकृतीला बी उभं जर केलं तर पहिल्या आकृतीसारखंच होतंय. म्हणजे ही रेष इकडं होते आहे, ही रेष खाली होते आहे, ही पहा ही इकडं होते आहे, ही खाली होते आहे. इथं सुद्धा उभं केलं तर ही रेष अशी इकडं होते आहे, ही खाली होते आहे. पण पर्याय क्रमांक तीन मध्ये याला जर उभं केलं तर ही जी रेष इकडं होऊ लागली ती त्याच्या विरुद्ध होते, म्हणजे हे उलट स्वास्तिक आहे. सुईश आहे का? नाही, उलट स्वास्तिक आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन, घाटगे, आकृती उलटी आहे. चला लुमेश, ईश्वरी निंबाळकर, जान्हवी येडे, कुठे गेले येडे गीते? माझं नाव घेत नाही तसं अट्टास करू नका नाव घ्यायचा बाळांनो. प्रत्येकाचं आपण नाव वाचन करत गेलं तर आपल्याला वेळ तरी पुरावा लागेल.
बरोबर आहे. चला, एकानं माझं नाव घेत नाही म्हणलं की लगेच दुसरं कोणतरी टाकतंय. आत्ता कोण टाकलं? येड्याने टाकला, गीतेने टाकला, माझं नाव घेत नाही. चला, सर्वांची नावं घेण्याचा मी प्रयत्न करत असतो. राहतात कुणाकुणाचे नावं. आता या ठिकाणी काय दिले बघा, दोन बाण आहेत, सॉरी तीन बाण आहेत. दोन बाणाचे तोंड वर आहे, एकाचं खाली आहे. म्हणजे कडकडचे दोन सारखे आहेत. इथंही कडकडचे दोन सारखे आहेत ह्याच्यामध्ये आहेत आणि मधला उलटा आहे या दोन्हीच्या. इथं काय केलंय, चौथाही तसंच आहे. कडकडचे दोन बाण जिकडे तोंड केले त्याच्या उलट मधल्या बाणानं केलेलं आहे. पण या ठिकाणी काय केलंय, मधला बाण आणि त्याच्या पुढचा बाण सारखे आहेत. म्हणजे इथं पहिला आणि तिसरा सारखे आहेत, पहिला तिसरा सारखा आहे, पहिला तिसरा सारखा आहे, पण इथं दुसरा आणि तिसरा सारखा आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक पंधरा, चौदा पाहिला आपण, आता प्रश्न क्रमांक पंधरा, त्यानंतर उद्याच्या तासिकेमध्ये पंधरा. पंधरा का आहे पहा. ही जी आकृती आहे या आकृतीला जर आपण असं उभं जर केलं तर ही आकृती कशी दिसेल? अशी दिसेल. या आकृतीला जरी उभं केलं तर ही आकृती अशीच दिसेल. पहा, तेवढं करण्यापेक्षा ह्या इथं हे एक दोन तीन रेषा आहेत अशा, ही एक दोन तीन, इथं दोनच रेषा आहेत, इथं ही आडवी रेष नाही, इथं हे झेंडा जे आहे ते इथं आहे का? नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. डाक्सेस प्रकाश जुनघरे, तुझं नाव डाक्सेस आहे का? चला, लाईक शेअर अँड सबस्क्राईब. या ठिकाणी आपले पंधरा प्रश्न संपलेले आहेत. ज्यांचे पंधरा पैकी पंधरा आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचे आले नाही, चुकले काही, अशांनी अतिघाई करू नका, थोडंसं सावकाश. आणि तुमच्याकडे जे पुस्तक असेल ते पुस्तकातल्या आकृत्या तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. चला, काल दोन दिवसाखाली माझ्याकडे एक चांगलं पुस्तक पाहण्यात आलं, ते नवोदयसाठी आणि स्कॉलरशिपसाठी पुस्तकं आहेत, छान आहेत. त्यांनी आपल्या मॅथ मराठी चॅनलवर जेवढे विद्यार्थी तासिका करत आहेत त्यांच्यासाठी वीस टक्के सूट देण्याचं ठरवलेलं आहे. तर तुम्हाला त्या पुस्तकाचे फोटो, त्यांचा फोन नंबर मी माझ्या स्टेटसला उद्या ठेवेन किंवा आपल्या ग्रुपवरती ते पे पुस्तकाचे फोटो, त्यांचा फोन नंबर, पुस्तकं कुठून मागवायचे हे सर्व मी त्या ठिकाणी माहिती देईन. ज्यांना मागवायचे आहेत त्यांनी मागवा. ते पुस्तकं कसे आहेत त्याचा एक मी थोडासा व्हिडिओ तुम्हाला टाकेन. ते म्हणजे नवोदयचं पुस्तक आहे, त्याच्यावर काय केलंय, नवोदय मार्गदर्शिका आहे, नवोदय प्रश्नपत्रिका संच आहे आणि त्यांनी एक वेगळ्या प्रकारचं आणखी एक पुस्तक काढले. प्रत्येक घटकावरती त्यांनी प्रश्नसंच काढलाय, म्हणजे प्रत्येक घटकावर त्यांनी वीस पंचवीस प्रश्न काढलेले आहेत. असे तीन नवोदयचे पुस्तकं आहेत. स्कॉलरशिपचे सुद्धा अशाच प्रकारचे भाग एक, भाग दोन मार्गदर्शिका आहे, प्रश्नपत्रिका संच आहे आणि प्रत्येक घटकावर त्यांनी काढलेल्या प्रश्नाची पुस्तकं आहेत. स्कॉलरशिपचे बी तीन चार पुस्तकं आहेत. त्याची जी किंमत असेल त्याच्या वीस टक्के सूट ते आपल्याला देणार आहेत. तर त्या त्याचा जे काही पोस्टेज चार्ज आहे ते वेगळा द्यावा लागेल तुम्हाला. चला या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. परत उद्या सकाळी सहा वाजता भेटू. चला, like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day.